हाय, हॅलो, नमस्कार तुम्हा सर्वांना. पाहते तर ही डाळ बनवलेली आहे मी आणि त्याच्यामध्ये आता उकळी आली तर हे सोडते. थोडं तूप टाकते मी त्याच्यामध्ये. हे पहा. असं झालं आहे पहा, आता शिजून तयार झालेलं आहे. टेस्ट कशी लागते बघूया. बऱ्याच वेळा पाहिला होता मी हा व्हिडिओ, पण बनवलं नाही. म्हटलं चला आता एकदा तरी बनवून बघूया. तर हे गव्हाचं पीठ आहे. गव्हाच्या पिठामध्ये थोडं तेल आणि मीठ टाकून कणिक भिजवली आणि हे छोटे छोटे असेच असं केलं. आणि ॲज युज्युअल आपण जसं वरण बनवतो तसं वरण बनवलं, त्याला उकळी आल्यावरती मग हे पीस त्याच्यामध्ये सोडले आणि ते शिजले की ऑटोमॅटिक वरती येतात, ते तरंगल्यासारखं होतात, म्हणजे समजायचे की ते आता शिजलेले आहेत. तर चला बघूया कशी टेस्ट आहे ती. हे इलायचीचं झाड आहे. इथे लागते इलायची, इथे खाली लागते इलायची. ते नारळाची कोवळे कोवळे नारळ जसे गळून पडतात ना, तशी गळून पडते, लागते पण ते गळून जाते इलायची परत.
ही संक्रांतीची तयारी केली आहे मी. घरच्या घरी गहू कोंब्या घ्यायला मिळतील त्याच्यामुळे.